दरोड्याच्या तयारीत असलेल्या 7 दरोडेखोरांना पकडण्यात मनोर पोलिसांना यश आले. 13 तारखेला रात्री नानिवली येथील प्रसाद विजय पाटील यांच्या घरावर दरोडा टाकण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांना दरोडा करत असताना दरवाजा फोडला आणि घरातील मंडळींनी आरडाओरड केल्यानंतर आरोपी तिथून पळून गेले. मात्र सीसीटीव्हीमध्ये चोर कैद झाले आणि मनोर पोलीस दलाने या 7ही दरोडेखोरांना पकडले. न्यायालयात हजर केलं असता त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. आपण या सीसीटीव्हीच्या माध्यमातून पहा, दरोडेखोरांनी तोंडाला रुमाल बांधून हातात लोखंडी रॉडसह दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले आरोपी किती बिनधास्तपणे वावरताना दिसतात. त्यामुळे नागरिकांनो सावधान, दरोडेखोरांनी आता मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवलाय. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेत तात्काळ तपास पथके तयार करून या गुन्हेगारांना अखेर पकडण्यात आलंय. त्यामुळे अशाच प्रकारचे अजून किती गुन्हे कोणत्या ठिकाणी केले आहेत याचा तपास सध्या मनोर पोलीस घेत असून या दरोडेखोरांना तात्काळ पकडल्यामुळे मनोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणवीर बैस, संग्राम पाटील यांसह पोलीस दलाचे सर्वत्र कौतुक होत आहे.